देशातील येऊ घातलेली यादवी टाळण्यासाठी जातीनिहाय जनगणना करून आरक्षणाची मर्यादा 80% करा, अशी मागणी जनसंघर्ष समितीच्या वतीने माजी न्यायमूर्ती बी.जी. कोळसे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. या पत्रकार परिषदेला advocate Randhir Ransing, RJ. Rupanwar, Kishore Sardesai, Sandeep Tamhankar, advocate Mohan Wadekar आदी उपस्थित होते. महाराष्ट्रात उद्भवलेला मराठा विरुद्ध इतर मागासवर्गीय यांचा आरक्षणाचा संघर्ष शिगेला पोहोचलेला आहे. आज घडीला दोन्ही गटांचे नेते शाब्दिक हाणामाऱ्या करत आहेत. त्याचे रूपांतर प्रत्यक्ष हाणामारीमध्ये कधीही होईल. तसे झाल्यास त्यातून होणारी हानी प्रचंड असेल. त्यामुळे समाजातील जाती जातीमधील मने दुभंगली जातील, हा प्रकार वेगळाच. हे सर्व टाळण्यासाठी आरक्षणाची मर्यादा वाढून ती 80% करावी, अशी मागणी यावेळी कोळसे पाटील यांनी केली. भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळी आपल्या देशाची राज्यव्यवस्था लावली जाण्याची प्रक्रिया चालू असताना आपल्या देशातील तत्कालीन राजकीय नेते व तज्ज्ञ मंडळी यांनी भारतातील आर्थिक व शैक्षणिक मागासलेपणाची कारणमीमांसा करून आरक्षणाची तरतूद केली. त्याचा प्रत्यक्ष परिणाम म्हणजे ज्यांना आरक्षण मिळाले अशा बहुसंख्य लोकांना लाभ झाला, त्यांचा आर्थिक व शैक्षणिक स्तर सुधारला. याचाच अर्थ राखीव जागा मिळाल्या म्हणजे प्रगतीची संधी निर्माण होते. म्हणून आपल्या पूर्वसुरींनी राखीव जागांची जी मर्यादा 50% ठेवली आहे ती मर्यादा वाढवून ज्यांना राखीव जागांचा फायदा मिळाला नाही अशा समाजातील सर्व लोकांना आरक्षण मिळण्याकरता आरक्षणाची मर्यादा वाढवून ती 80%पर्यंत करण्यात यावी. आरक्षण मर्यादा ही काही निसर्ग नियम नव्हे. जेव्हापासून देशामध्ये आरक्षण लागू झाले आहे तेव्हापासून देशाची मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली दिसून येत आहे. म्हणजेच आरक्षणामुळे देशाची व आरक्षण मिळालेल्या लोकांची सातत्याने प्रगती होत आहे, हे सिद्ध झालेली बाब आहे. आरक्षणामुळे समाजातील विषमता कमी होऊन सामाजिक समतोल राखला जातो. म्हणून आरक्षणाची मर्यादा वाढवून सर्व शूद्र जातींना राखीव जागांचा लाभ मिळवून देऊन प्रगतीची संधी उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी यावेळी रुपनवर यांनी केली. त्यासाठी देशामध्ये जातीनिहाय जनगणना होऊन व आरक्षणाची मर्यादा 80% वाढवून त्या प्रमाणात आरक्षणाची तरतूद करावी व देशातील येऊ घातलेली यादवी टाळावी, असे आवाहनही रुपनवर यांनी केले.
तर ते ढोंग आहे. जातीनिहाय जनगणना म्हणजे ते आता बिहारने केली, राहुल गांधी मागतायत आणि त्यात पुन्हा त्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे. म्हणून सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण हे काळाची गरज होऊन बसलेली आहे. हे 10% यांना, 5% त्यांना, आम्ही कोणाच्याही आरक्षण चाललेल्या आंदोलनाच्या विरुद्ध नाही. जे कोणी आंदोलन करतायत त्यांचा आमचा काहीही संबंध नाही आणि कुणाच्या आरक्षणाच्या विरुद्ध नाही. जेव्हा पहिल्यांदा 16% आरक्षण दिलं आणि दोन्ही हाऊसने ठराव पास केला, त्या दिवशी मी टीव्हीवर सांगत होतो की हे होणार नाही. तेव्हा सगळ्यांनी मला शिव्या दिल्या. आम्हाला शिव्या खायची सवय आहे, तुम्ही पण त्याकडे लक्ष देत नाही हे आम्हाला माहिती आहे, पण तरी देखील आमचं म्हणणं असं आहे की आम्ही जे सांगतो ते शाश्वत शाश्वत सांगतो, शाश्वत उपाय आहे आणि अवघड काहीच नाही आहे. कधी नव्हे ते मोदी सरकार आता वीक आहे. महाराष्ट्राचे 48 खासदार आहेत. महाराष्ट्राच्या 48 खासदारांनी फक्त संसदेत मांडायचं की आम्हाला जातीनिहाय जनगणना पाहिजे. हे जे चाललंय तुमची आंदोलनं, ह्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं हे 48 खासदारांना घेराव करा आणि अहिंसेच्या मार्गाने, कॉन्स्टिट्यूशन संविधानाच्या चौकटीत महात्मा गांधींनी सांगितलेल्या मार्गाने आम्ही हे मिळवू शकतो. आणि ते अवश्य एवढ्यासाठी आहे की तुम्ही कितीही काहीही आव आणलात तरी तुम्हाला जाती टाळता येत नाहीत आणि जातीशिवाय आम्ही बोलत नाही. आम्ही शेजारी बसलेले लोकसुद्धा एकमेकाची जात कुठली याचा विचार करतोच. हे दुर्भाग्य आहे. आम्ही पुष्कळ जरी म्हणलो की मानवता हा एकच धर्म आहे, मानव ही एकच जात आहे, तर आम्हाला लोक मूर्खात काढतात. तेव्हा आम्ही संविधानाला धरून संविधानाची सुरुवात तुमच्या लक्षात आणून दिलेली आहे की आम्ही भारताचे लोक आम्ही काय करू इच्छितो, तर असा भारत घडवू शकतो की जिथे सामाजिक आर्थिक विषमता असता कामा नये. संविधानाचं आर्टिकल 39 आहे. 39 1 2 3 वाचले तर संविधान असं सांगतं की इथे जातीच्या नावाने विषमता असता कामा नये आणि आर्थिकच्या नावाने तर अजिबात असता कामा नये. प्रत्येकाला रोजगार आणि प्रत्येकाची सांपत्तिक स्थिती, त्याने दोन वेळचं त्याला जे काही आवश्यक जीवन जगण्यासाठी शिक्षण, स्वास्थ्य याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
घटनेमध्ये जर सर्वांना समान न्याय मिळेल आणि सर्वत्र समता असेल, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे, आणि ती 70-80 वर्षात जर अस्तित्वात आली नसेल, अजूनही विषमता असेल, तर मग नेमकं काय चुकलं याचा जर मागोवा घेतला तर त्याच्यासाठी या पुढं तरी समान न्याय मिळेल यासाठी आवश्यक बाब म्हणजे जनगणना. जनगणना ही आरक्षणासाठी जेवढी आवश्यक आहे तेवढीच ती शासकीय निधीचं वाटप करताना सुद्धा महत्त्वाची आहे, तेवढीच ती शासकीय योजना लागू करताना सुद्धा आवश्यक आहे. आणि याकडे पूर्ण दुर्लक्ष झाले. सध्या जे आरक्षण दिलं जात आहे ते टिकणारं नाही हे सगळ्याला माहीत आहे, पण द्यायचं मन दिलं जात आहे आणि विशेष करून इलेक्शनच्या तोंडावर ते दिलं जात आहे, ही सुद्धा एक जनतेची फसवणूक आहे. मग ह्याच्यावर मूळ तोडगा काढण्याकरता कुणी पुढे येत नाही. याचं कारण असं आहे की राजकीय पक्षांची काही मतं अशी आहेत की जनगणना ओपन करायची नाही, ती करायची नाही आणि ओपनही करायची नाही. विरोधी पक्ष मात्र आज एकमतानं जनगणना झाली पाहिजे जातनिहाय या मतावर आहे. आता ही मतं असताना जनतेचं हित कशात आहे? जनगणना जाहीर करण्यात आहे की न करण्यात आहे याच्यामध्ये असल्यामुळं जनगणना झाली पाहिजे या बाजूनं जनतेकडून जर आवाज उठला तर जे राजकीय पक्ष जनगणना होऊ नये या मताचे आहेत त्यांच्यावर दबाव वाढेल आणि जनगणना होईल.